नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मकर संक्रांतीला तिळगुळाबरोबरच सुगड अर्थात मातीच्या घड्याचं विशेष महत्त्व आहे. नेमकं हे सुगड तयार कसं केलं जातं यावरचा TOP NEWS MARATHIचा हा खास रिपोर्ट. मकर संक्रांतीच्या निमित्तानं खास महिला सुगडाची पूजा करतात. यामध्ये धान्य ठेवून पूजा करण्याची प्रथा पूर्वंपार चालत आली आहे. मकर संक्रांतीच्या निमित्तानं आकर्षक सुगड बाजारात दाखल झालेत. नेमके हे सुगड तयार कसे केले जातात जाणून घेऊयात.
सुगडे तसे आम्ही इथे नाही बनवत, आम्ही बाहेरून आणतो सुगडे. मग आम्ही डायरेक्ट टेम्पोनी माल इथं घेऊन येत असतो. होलसेल करतो आम्ही इथे. आमच्याकडून गिऱ्हाईक लोक घेऊन जातात आणि हात विक्री करतात. दरवर्षी 1 रुपया वाढ होतच असते. खणा ह्याच्या एका कुंडीमागे 1 रुपया वाढ होतच असते. संक्रांतीसाठी लागतं हे.
मग तुम्ही किती वर्षांपासून विकताय?
हे म्हणजे आमचे पिढ्यानपिढ्या परंपरा हेच चालू आहे काम, कुंभारकाम.
अच्छा, तुम्ही हेच काम करता.
हां, हेच काम करतो.
आणि मग ह्या परंपरेला महागाईचा फटका बसतो का?
बसतो ना बाहेरून आम्ही. आता आम्हाला एवढा काय माल पुण्या सिटीमध्ये एवढा काय माल होत नाही, बाहेरून माल आणावा लागतो. मग तिकडं रेट 1 रुपया 2 रुपये वाढूनच असतात नेहमी. 1 रुपया रेट असा वाढतो, एका कुंडीमागे 1 रुपया तर वाढलाच जातो. मग आम्ही एक साधारण मी 30,000 छोटा माल आणते आणि हा मोठ्या साईजचा असतो काहीतरी 10-15 हजार हा माल असतो, तेवढा इथे जातो. आणि टोटली कुंभारवाड्यामध्ये मिळून काय हो, पूर्ण कुंभारवाडा मिळून तरी किती असेल मग?
30-35 लाख.
30-35 लाख माल जातो.
दररोज म्हणजे?
म्हणजे दरवर्षी, दरवर्षी हो जातो.
दरवर्षी? दरवर्षी जातं.
पण ह्या वर्षी खूपच माल वाढ हे झालेलं आहे, रेट वाढलेले आहेत, त्यामुळे यंदा आम्हाला पण माल कमीच पडलेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.